नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
65 गावांच्या पाण्यासाठी 1 फेब्रुवारीला बालगावमध्ये आंदोलन. तुकाराम बाबा महाराज. रक्त घ्या पण पाणी द्या आंदोलनाची प्रमुख भूमिका. उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्ग रोखणार. जत पूर्व भागातील वंचित 65 गावांना म्हैसाळ योजनेतून तातडीने पाणी द्या. मायथल कॅनॉलपासून गुड्डापूर, अंकलगी, संख तलावात सायपण पद्धतीने म्हैसाळचे पाणी येऊ शकते, पण ते देण्यास टाळाटाळ होत आहे. पाणी उशाला कोरड घशाला पडली आहे, तेव्हा या संदर्भात ठोस निर्णय घ्या. रक्त घ्या पण जत तालुक्यातील वंचित गावांना पाणी द्या. जत पूर्व भागासह ज्या तलावातील पाणीसाठा कमी झाला आहे तेथील तलावाची दुरुस्ती करा, बंधाऱ्याची दुरुस्ती करा, संख मध्यम प्रकल्पातील कॅनॉलची दुरुस्ती करा. वाढीव लोकसंख्येप्रमाणे जत तालुक्यातील जनतेला टँकरने पाणीपुरवठा करावा, जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था करा, दुष्काळ निवारण उपाययोजना तातडीने करा. या प्रमुख मागण्यांसाठी अंकलगीनंतर बालगाव येथे येत्या 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिले. रक्त घ्या पण पाणी द्या या अनोख्या आंदोलनास अंकलगी येथून सुरुवात झाली. आंदोलनस्थळी 75हून अधिक जणांनी रक्तदान केले. त्यावेळी अधिकाऱ्यांनी कामे मार्गी लावू सांगितले, पण अद्याप हालचाल नाही. 65 गावांचा प्रश्न मार्गी लावावा म्हणून पुढील 6 महिने प्रत्येक गावात अशा पद्धतीने आंदोलन करण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी व उमदी पोलीस ठाणे यांना या संदर्भाचे निवेदन देण्यात आले आहे. या आंदोलनात ग्रामस्थांनी सहभागी व्हावे असे आवाहन तुकाराम बाबा महाराज यांनी केले. यावेळी दुडाप्पा कोटी, रमेश माळी, राजकुमार हविनाळ, संतोष आवटी, भीमाशंकर बागले, नितीन दुदगी, विठ्ठल चकवादी, प्रभाकर लोणी, गुलबशा मकानदार, शिवलिंगप्पा बिरादार, अनिल वाणी, महादेव माळी, इमामसाब मुल्ला, मानवमित्र पिंटू मोरे, अनिल कोटी, गोपाळ माळी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
बालगाव या ठिकाणी श्री संत बागडेबाबा पाणी संघ समिती व श्री संत बागडेबाबा मानवता संघटना, सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत व सर्व गावातील शेतकरी वर्ग यांच्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी विचारविनिमय बैठक झाली आणि या बैठकीमध्ये दिनांक 1/2/2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता रक्त घ्या पण पाणी द्या या प्रमुख मागणीसाठी म्हैसाळचं पाणी जत पूर्व भागामध्ये आलेलं आहे, ते 64 गावात सायपन पद्धतीने जाऊ शकते आणि जात असताना ते पाणी आम्हाला मिळावं, हक्काचं पाणी आम्हाला मिळावं. येणारे काळ जानेवारी संपला, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जूनपर्यंत आम्ही जगणं फार कठीण परिस्थिती आहे. म्हणून एक दिवशी रास्ता रोको आणि त्याचबरोबर पाणी घ्या, रक्त घ्या पण पाणी द्या अशी परिस्थिती भूमिका आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. जत तालुक्यातील 64 गावातील पाण्यापासून वंचित असलेले जत तालुक्यातील जेवढी गावं आहेत त्या गावातल्या प्रत्येकाने त्या बालगाव या ठिकाणी सकाळी ठीक 10 वाजता मोठ्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहावं एवढंच या ठिकाणी मागणं करतो. धन्यवाद. जय बागडेबाबा.
तालुक्यातील पूर्व भागातील दुष्काळाची तीव्रता अतिशय भयंकर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे आमच्या भागातील श्री संत श्री बाबा यांनी येऊन गावाला बैठक घेऊन मार्गदर्शन केलं. आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांच्या नेतृत्वामध्ये दिनांक 1 फेब्रुवारी रोजी बालगाव या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण आम्ही आयोजित केलेलं आहे. त्यानंतर रक्त घ्या पण आम्हाला पाणी द्या असं एक 9 युवकांनी संकल्प केलेला आहे आणि रस्ता क्रमांक बालगावचा हाही आम्ही राष्ट्रीय महामार्ग रोखून धरणार आहोत. शासनाने याची गंभीर
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.